नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल, Educate Bharat या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा विद्यार्थ्यांच्या अकरावीच्या ऍडमिशन बाबतचा आहे आणि त्यामुळे हा व्हिडिओ विद्यार्थी मित्र आणि त्याचबरोबर आमच्या राज्यातील, महाराष्ट्र राज्यातील सर्व पालकांनी बघावा यासाठी मी तयार करतो आहे. एक महत्वाची अपडेट आपणास देतो आहे. मित्रांनो, ही जी स्क्रीन आहे ही स्क्रीन अकरावीच्या ऍडमिशनची आहे. दहावीचा निकाल लागलेला आहे, विद्यार्थी मित्रांना मार्कशीट भेटलेल्या असतील आणि त्याचबरोबर टी सी पण भेटलेल्या असतील आणि एकूणच ही प्रवेश प्रक्रिया पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये होणार आहे. यापूर्वी काही ठराविक ठिकाणीच ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया होती, काही महानगरपालिकांच्या कॉलेजमध्येच ही ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया होती, परंतु या सत्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा एकाच वेळेस ऑनलाईन ऍडमिशन प्रक्रिया राबवली जात आहे आणि त्यामुळे ही प्रवेश प्रक्रिया कशी असेल, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, कशा पद्धतीने ही प्रवेश प्रक्रिया असेल याबाबतच्या अनेक शंका कुशंका विद्यार्थ्यांच्या मनात आणि त्याचबरोबर पालकांच्या मनामध्ये असतील आणि त्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. एक महत्वाचा अपडेट देण्यासाठी हा व्हिडिओ आहे. आपण निश्चितच हा व्हिडिओ पूर्ण बघावा, जेणेकरून आपल्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका दूर होतील. एक टाइम टेबल मी आपणास शेअर करणार आहे आणि या टाइम टेबलच्या माध्यमातून पूर्ण प्रक्रिया कशी राबवली जाणार आहे ते आपणास कळणार आहे. आणि मित्रांनो, या स्क्रीनवर आपल्याला काही अनाउन्समेंट पाहायला मिळत आहेत आणि एकोणवीस मे दोन हजार पंचवीस पासून विद्यार्थ्यांची ऑनलाईन नोंदणी होणार आहे आणि त्या दृष्टीने एक महत्वाचा अपडेट देण्यासाठी मी आपणास हा व्हिडिओ शेअर करतो आहे. मित्रांनो, या संपूर्ण स्क्रीनवर जर आपण बघाल तर या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्यांच्या बाबत कोणतंही मार्गदर्शन पाहायला मिळणार नाही आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या ऍडमिशन बाबत सुद्धा माहिती आपल्याला या पोर्टलवर पाहायला मिळणार नाही. पण एक नवीन टाइम टेबल शासनाने शेअर केलेला आहे आणि तो टाइम टेबल आपल्याला माहित व्हावा म्हणून मी हा व्हिडिओ तयार करतो आहे. मित्रांनो, एक पीडीएफ आपणास शेअर करतो आहे आणि ती पीडीएफ आपण अत्यंत काळजीपूर्वक वाचावी, जेणेकरून आपल्याला ऍडमिशन करत असताना कोणतीही अडचण जाणार नाही. विद्यार्थ्यांच्या ऍडमिशन साठी वेगवेगळे जी आर आहेत आणि ते सगळे रूल्स आणि सर्क्युलर्स आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि प्रत्येक पालकांनी, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी दहावीची परीक्षा पास केलेली असेल ज्यांचा निकाल आता लागलेला असेल आणि ज्यांना अकरावी मध्ये प्रवेश घ्यायचा असेल त्या सर्वांसाठी वेगवेगळे जी आर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील आणि ते सर्व जी आर आपण डाउनलोड करावे, आपल्या जवळ ठेवावे आणि प्रत्येक गोष्ट काळजीपूर्वक वाचावी, जेणेकरून कोणतंही कन्फ्युजन आपल्यामध्ये राहणार नाही, मनामध्ये राहणार नाही आणि फॉर्म भरताना कोणतीही चूक होणार नाही. आणि त्याचबरोबर जर आपल्याला कोणतीही टेक्निकल अडचण आली तर जिल्हा स्तरावर एक कमिटी असणार आहे, एक सेल असणार आहे आणि त्याचबरोबर विभाग स्तरावर सुद्धा सेल आहे आणि त्यामुळे कोणतीही तांत्रिक जर अडचण आली तर आपण संबंधित लोकांना संपर्क करू शकता आणि त्यानंतर आपण विद्यार्थ्यांचा फॉर्म अचूक भरू शकता. एक फाईल मी आपणास शेअर करतो आहे जी प्रेस नोट आहे आणि ही जी प्रेस नोट आहे आताच पब्लिश झालेली आहे आणि त्यामुळे सर्वांनी ही प्रेस नोट काळजीपूर्वक वाचण्याची गरज आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस ची फेरी क्रमांक एक साठी वेळापत्रक आणि प्रवेश क्षमता आता जाहीर झालेली आहे. यामध्ये आपण बघितला तर एकोणीस मे ला सकाळी अकरा ते वीस मे दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा पर्यंत काय करायचं आहे तर विद्यार्थ्यांसाठी सराव सत्र म्हणजे प्रॅक्टिस सेशन दिला जाणार आहे आणि हे सत्र केवळ सरावासाठी असून यामध्ये भरलेली माहिती वीस मे रोजी रात्री मध्यरात्री पोर्टलवरून डिलीट करण्यात येईल आणि त्यामुळे तर यामध्ये जी आपण माहिती भरणार आहात ती माहिती वीस मे रोजी रात्री बारा नंतर डिलीट होईल आणि त्यानंतर एकवीस मे दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आपल्याला प्रत्यक्ष नोंदणी करायची आहे आणि पसंती क्रम नोंदवायचा आहे. मित्रांनो, व्यवस्थापन कोटा, इनहाऊस कोटा, अल्पसंख्याक कोटा याबाबत जी आर मध्ये स्पष्ट निर्देश दिलेले आहेत, स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. ते सर्व आपण जी आर च्या माध्यमातून वाचून घ्यावं. तीस मे दोन हजार पंचवीस ला सकाळी अकरा वाजता तात्पुरती गुणवत्ता यादी जाहीर होणार आहे. तीस मे ते एक जून दोन हजार पंचवीस ला सायंकाळी चार पर्यंत आपल्याला ऑब्जेक्शन घेता येणार आहेत आणि ते ऑब्जेक्शन घेताना आपल्याला लॉग इन करूनच ऑब्जेक्शन घेता येतील. आणि मित्रांनो, तीन जून दोन हजार पंचवीस ला सायंकाळी चार वाजता अंतिम गुणवत्ता यादी जाहीर होईल आणि पाच जूनला गुणवत्ता यादीवर आधारित प्रवेश म्हणजे शून्य फेरी सुरू होईल. आणि त्यानंतर मित्रांनो, सहा जून दोन हजार पंचवीस ला सकाळी दहा वाजता वाटप केलेल्या महाविद्यालयांची यादी पोर्टलवर येईल. सहा ते बारा जून दोन हजार पंचवीस ला सकाळी अकरा ते सायंकाळी सहा पर्यंत आपल्याला प्रोसीड फॉर ऍडमिशन वर क्लिक करायचं आहे आणि मग आपली प्रवेश प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. आवश्यक कागदपत्रे अपलोड करायची आहेत, प्रत्यक्ष तपासणी केली जाईल आणि पहिली पसंती मिळाल्यास आपल्याला प्रवेश घेणे कंपल्सरी राहणार आहे. एक अत्यंत महत्वाचा अपडेट आहे, एक अत्यंत महत्वाची पीडीएफ मी आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करतो आहे. आणि चौदा जून दोन हजार पंचवीस ला पुन्हा एकदा दुसऱ्या फेरीसाठी रिक्त जागा जाहीर होणार आहेत. आणि अशा पद्धतीने मित्रांनो, आपल्याला ऑनलाईन प्रवेश नोंदवायचे आहेत. जे जे विद्यार्थी दहावी मध्ये पास झालेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना याच प्रवेश प्रक्रियेच्या माध्यमातून ऍडमिशन घ्यायचे आहेत. वेगळी कोणतीही प्रोसिजर आपल्याला फॉलो करता येणार नाही आणि जर आपण यामधून वंचित राहिलात तर मात्र आपण प्रवेशापासून वंचित राहणार, आपल्याला ऍडमिशन करता येणार नाही. आणि त्याचबरोबर मित्रांनो, विभागवार इथे कॅपॅसिटी दिलेली आहे, विभागवार किती जागा शिल्लक आहेत, अकरावीच्या प्रवेशासाठी किती जागा आहेत ते सुद्धा या ठिकाणी दिलेले आहे. अमरावतीमध्ये दिलेले आहेत. कला, वाणिज्य आणि विज्ञान अशा तीन शाखांसाठी किती क्षमता आहे आणि किती जागा असणार आहेत, इंटेक कॅपॅसिटी किती असणार आहे, हे सर्व आपल्याला या ठिकाणी पाहता येईल. आणि त्याचबरोबर या संपूर्ण प्रवेश प्रक्रियेमध्ये आपण कुठूनही कोणत्याही जिल्ह्यामध्ये प्रवेशासाठी अर्ज करू शकतो. एकच फॉर्म आपल्याला भरायचा आहे, एक पेक्षा जास्त फॉर्म आपण भरू नये. एकाच फॉर्मच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील कोणत्याही शाळेमध्ये अर्ज आपण करू शकणार आहात आणि मेरिट वरच हे सिलेक्शन होणार आहे. आणि त्यामुळे शासनाने जे जी आर पब्लिश केलेले आहेत ते सर्व जी आर आपल्याला वाचून घ्यावे लागतील, समजून घ्यावे लागतील. आणि त्याचबरोबर ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटला जे नोटिफिकेशन येणार आहेत, वेळोवेळी ज्या सूचना येणार आहेत त्या सूचना आपल्याला वाचत राहाव्या लागतील. मित्रांनो, Educate Bharatच्या माध्यमातून मी मदत करणार आहे आणि त्याचबरोबर आपल्याला ज्या काही अडचणी येतील आणि ज्या काही वेगवेगळ्या सूचना येतील त्याबाबतचे व्हिडिओ आपणास मी शेअर करणार आहे. आणि त्यामुळे माझी आपणास विनंती आहे की आपण Educate Bharat या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं, जेणेकरून आपल्याला वेगवेगळे अपडेट्स प्राप्त होतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करावं आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करावा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you so much.